नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्रातील बदलापूर व अकोला जिल्ह्यातील लहान बालिकांवर झालेल्या अत्याचारांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीचे धरणे आंदोलन. महाराष्ट्रातील महिलांवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने चोवीस ऑगस्ट रोजी अकोला येथील स्थानिक मदनलाल धिंगरा चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात खासदार अनुप धोत्रे, आमदार रणवीरभाऊ सावरकर, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, माजी आमदार बळीराम सिरस्कार, सिद्धार्थ शर्मा, महिला मोर्चा अध्यक्ष चंदाताई शर्मा, माजी महापौर सुमनताई गावंडे, अश्विनीताई हातवळणे, रश्मिताई, चंदाताई ठाकूर, युवा मोर्चा अध्यक्ष पवन महल्ले, भाजप महानगर सरचिटणीस संजय गोटफोडे, देवाशिष काकड, मध्य मंडळ अध्यक्ष संतोष पांडे, राजेंद्र गिरी, वैकुंठ ढोरे, अजय शर्मा, प्रशांत अवचार आदी पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, अनेक महिलांवर अत्याचार जे पूर्वी व्हायचे ते अत्याचार सध्या कमी झालेले आहेत, परंतु कुठलाही अन्याय हा संख्येने न मोजता महिलेवर होत असलेला अन्याय हा भारतीय जनता पार्टी महायुतीची सरकार या विषयावर अत्यंत संवेदनशील आहे. आणि आज आमच्या लोकसभेतील काजीखेड गाव असेल, मुंबई येथील बदलापूर असेल, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर असेल, या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. जिथे जिथे महिलांवर अन्याय होत आहे तिथे महिला स्वतःहून पुढे येऊन समाज त्या विषयासाठी अत्यंत संवेदनशील असून या विषयाला, यामधील गुन्हेगारांना आणि या विषयाचं राजकारण करणाऱ्या लोकांना समाज कुठेही माफ करणार नाही. जिथे जिथे महिलांवर अन्याय झालेला आहे आणि जिथे आमच्या लाडल्या बहिणी आहेत, लाडल्या बहिणींचा विकासाचा मुद्दा असेल, त्यांच्या शिक्षणाचा मुद्दा असेल, याकरिता सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचं समर्थन दाखवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी अकोला जिल्ह्यातील सगळे लोक इथे निषेध मोर्चा म्हणून या मोर्चामध्ये सामील आहेत.
आमदार नितीन देशमुखांना तुमचं अभिनंदन करत जे आंदोलन केलं म्हणतात, निषेध आंदोलन, त्यासाठी तुमचं अभिनंदन केलंय, काय सांगाल याबद्दल? आमच्यासोबत तुम्ही उभे राहिले.
आमचे जे विरोधक आहेत हे कुठल्याही विषयाचं राजकारण केल्याशिवाय राहत नाही, परंतु पुन्हा मी म्हणेल की कोणत्याही महिलेवर, कोणत्याही मुलीवर अत्याचार जर होत असेल तर त्याकरिता भारतीय जनता पार्टी कायम महिलांच्या पाठीशी राहणार आहे. यामध्ये कुठलाही लपायचा किंवा राजकारण करायचा विषय नाही आहे. या महिलांचा विशेष मी आभार मानेल की असे अनेक घटना ज्या होतात त्यामध्ये महिला पुढे येत नाही, परंतु आजच्या काळामध्ये नव्या युगामध्ये महिला या पुढे येत आहेत.
त्यांच्यावर झालेला अत्याचार इतर कोणावर होऊ नये म्हणून त्यांचे परिवाराचे सदस्यांचंही हे म्हणणं आहे की आम्ही या विषयाला कुठेतरी एक फाटा दिलेला आहे की हा अत्याचार आमच्यावर जो अन्याय झाला हा अन्याय इतर महिलांवर झाला नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ह्या सगळे पुढे आहेत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.